यांनी गेलं बघा अंडी आणायला. काय करायचं, पोरं दमच काढा नाही. आबा पप्पानं मटण आणलं, आपल्याला अंडी तर आणा नाही, मटण आणा. हाय पेंढर गाडी जावा बापू म्हणतोय. काय करायचं द्यावा, हे लेकरांसाठी गेलं बघा अंडी आणायला. लेकरं लेकरं तर लेकरं जो लेकरांसाठी मग नाही म्हणून चालत नाही. मटणाला मटण आणायला एवढं आपल्याकडे पैसे नाहीत आणि बॉयलर तर काय खाऊ वाटत नाही. मग अंडी आणा म्हणलं, हिथली तर खाली बघितलं तिथं अंडी नाही ती, वरती इकडं बघितलं, आता लांब तिकडं लांब गेले ते आता अंडी आणायला. आता कधी येते ते कधी नाही काय माहिती. नुसतं टोकरीला याप झाले. हां, आता करायचं कवा, चूल पिठू कवा, भाकरी आहे त्या दोन चार आपल्या तीच खावावा, झोपावा. नाही सकाळ आणू अगं मोना, अगं सकाळ आणू. मोना बी ऐकना, बापू बी ऐकना, नवरा बी ऐकना. नवरा म्हणला मला बी खायचे ते अंडी, खावा बाय आणा म्हणलं देते करून मी. काय करायचं, अवघड झालं आहे बा, अवघड म्हणजे अवघड आहे. लेकरांना आपण नाही घालायचं मग कोण घालायचं, असं बी होतंय ना. आपल्याशिवाय हाय कोण? हां, काय करायचं. आधीच म्हणते ती काय घालत नाही ती, काय आणते ती, आणून आणून पेप्सी आणते ती, पेप्सीने काय होतंय. हां, आमची परिस्थिती तसं आम्ही आणणार, आम्ही दुसऱ्यानं काय ही घेतलंय म्हणून ही चालतंय काय मला. आ तिनं दहा तोळं घेतलं की मी तर दहा तोळं घ्यावं अशी माझी परिस्थिती नाही ना. आ होती तेव्हा दिराने घेतलं ना, आ नको वाटलं सोनं घ्यायला, आ आणि वायलं ठेवलं मला. आणि आत्ता शरडा करडाचं पैसे मागते ती, लाज वाटली पाहिजे शरडा करडाचं पैसे मागाय. हां, मी म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, ते मुदामच करते ती. गाड्या काय धुते ती, अजून कुठं जायचं आहे काय की. आ ह्या दिरानं तर नुसतं घर घर बाद केलं. हां, गोड बोलून गोड बोलून भावाला आपलं गोड बोललं, मटण काय काय अंडीन काय द्यावा, दिरानं आणलं का नाही. भाऊ बी म्हणायला ए भाऊ माझा लय काळजाचा तुकडा. भावाला आत्ता कळलं भाव काय चीज आहे ते, तवर कळलं नाही. आता भारी वाटायला लागलं. हां, आता भारी वाटते. आता म्हणतात तुझं खरं आहे, तुझं बोललेलं मी ऐकलं असतं. हां, आणि आत्ता बनते ती बायकोचा बैल आहे. आ बायकोचा बैल काय नाही नाही, आपण आपण बायकोचं ऐकत नाही का? आ जिती म्हणतंय बायकोचा बैल बायकोचा बैल. आ तुम्ही ऐकत नाही बायकोचं काय? आ बिना ऐकता एक कुठलाच माणूस बायकोच नाही ऐकत असं कुठंच नाही, आणि बायको पण नवऱ्याचं ऐकत नाही असं कुठं पण झालं नाही, ही मला माहिती आहे. आ उगाच बोलायचे उचलायची पण लावायची टाळायला. आ मी म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं ते मुद्दामूनच करायचं.
ह्यांनी काय कमवून ठेवलंय आणि काय केलंय आणि ह्यांनी लय कमवलंय आणि हा स्वतःने काय कमवलं? दुसऱ्यावर एक बोट दाखवण्यापेक्षा आधी आपल्याकडं चार बोटं जेवढी ध्यानात ठेवा. हा मुद्दामून करायचं. पोरं खेळले बाहेर बसलेले कट्ट्यावर मोबाईल बघत बसा म्हणले जरा वेळ. का करायचं, पोरं जायला लागली बापासंग. म्हणलं ना काय बाबा ना आता अंधारचं बसा आता म्हणून बसली बघा. आल्यापासून खाल्लं आपलं बिस्किट हे आणि बसली होती. आणि आता आता म्हणलं काहीतरी कालवण करा येईल तर तवर मला अंडी खायची, अंड्याची पोळी खायची. आता खायची तर केलंच पाहिजे मग. आणा म्हणलं पेटव चुलन करते, काय करायचं? हा लेकरांपेक्षा अप्रूग आहे काय? अहो आपलं जीवन काय? हा मला थोडं राबावं लागल, हा चूल पेटवावं लागल, चुलीला जळाण हे घ्यावं लागल. जळाण घेऊन ठेवले बरं का, कारण स्वयंपाक करावं लागते, जळाण घेऊन ठेवले. चूल पेटवावं लागल, करावं लागल, चुलीवर आपदावं लागल वाऱ्या, तेवढंच की लेकरांसाठी तेवढं आपण केलंच पाहिजे. हा चावी मागाय गेली दिराला तर दीर चावी देना. हा आणि मटण आणायला नाही नाही गाडीत धुवून गाडीत मटण घेऊन आला दीर. लाज वाटली पाहिजे. आ दुसऱ्याच्या गाडीतनं जाताय मटण आणून खाताय, आ आणि पैसे नाही म्हणताय अजून. हा मी हप्ता भरतो, हप्ता भरतो म्हणून उपकार करता का आमच्यावर? आ ग्वाड बोलून भावाकडून काम करून घेतलं तेव्हा तेव्हा भारी वाटलं आहे का नाही? तेव्हा लय भारी वाटलं. भाऊ माझ चांगला आहे, भाऊ माझ चांगला आहे. जवळ भावाकडून लुबडा मिळते त्यावर लुबाड दिली आणि नाही मिळेना म्हणलं की बायकोचा बैल म्हणून शब्द द्यायचा. हे एवढं ठरलेलंच आहे हो, ह्या जमान्यात असंच शब्द आहे मला माहिती आहे. तर जिथे उठायचं बायकोचा बैल, आ आपण बी बायकोचा बैल आहे एवढं ध्यानात ठेवा सगळ्यांनीच. आ सगळी मला माहिती आहे कोण काय म्हणतंय ते सगळं मला माहिती आहे. आ मी लय हुशार आहे, पण मी म्हणून दावत नाही. कुठं यांच्या नाद लागायचं आहे म्हणते, जाऊ दे. हां लय म्हणजे लय वैताग आलाय, काय करायचं? तुम्ही गाडी देत नाही आम्हाला, आम्ही काय करायचं नेमकं? तुम्ही घरं बी घ्या, शर्ट बी घ्या, तुम्ही गाडी बी घ्या, आम्ही इकडे काय बोंबलत बसू काय, का टाळ्या वाजवत बसू? हा भजन करत काय करू? भावाने घेतलं, दिराने घेतलं म्हणत बसतो आम्ही आता हीच. हा अहो लेकरं आहेत आमची दोन, त्यांना काय ना काय बघितलं पाहिजे ना. हा लागतंय, एकाला नाही दोघाला लागतंय, केलं पाहिजे. अवघड झाले देवा, लय अवघड झाले. मला तर नको नको झाले, जीवनच नको, एवढा वैताग आणलाय. हां राब राब राबायचं, अजून म्हणायचं हिच्या हिनं आमच्या म हे केलं, आम्हाला हे केलं, आम्हाला वाईट ठरवलं. कशाचं काय रे देवा, लय वैताग, नुसता वैताग झालाय. हां, ही म्हणजे शहाणी ना, आम्ही म्हणजे वाईट. आम्ही वाईट आहे, पहिल्यापासून वाईटच आहे. हिनं ही केलं म्हणून ते झालं. हिनं काय घर बांधलं काय हिला द्यायला? आ अगं पण इसा आहे, भावाचा इसा आहे, दिलंच पाहिजे. हा, आई बाप्पाचं आहे सगळं. स्वतःचं तर असतं तर ह्या दिरानं हे हे एक एक ही सकट दिलं नसतं की. आ चिमट सकट म्हणल्याने. आ तर म्हणून तर म्हणते ती आ पहिल्यापासनं आपलं आपलं करावं, नाहीतर एकाच्या हातात गबाळ दिलं की एकच दाबून बसतं, लय अवघड आहे. म्हणून एकट्याला कवा कारभार पण करायचा करून द्यायचा नाही, दोघांना बी टकोर घातलं पाहिजे तर तर माणसाला कळतं. हा, एकट्यानं केलं तर म्हणा हा म्या कुठं दाबलं, तुम्हाला खायला घातलं, तुम्हाला जगवलं. हा, आणि आम्हाला जगवलं ते उपकार केलं का? इतक्या दिवस मसराचे पैसे येत होतं, ही येत होतं, तेव्हा घेत होती आहे का नाही? हा, तेव्हा भारी वाटत होतं. आ आता येईना तर आता मी तुम्हाला जगवलं, तुम्ही आ- हे काय केलं आमच्यासाठी? हा, आम्ही काय नाही केलं, तुम्हीच आम्हाला जगवलं सगळं, तुम्ही तुम्हीच आमचं केलं. आ- आम्ही काय नाही, आम्ही नुसतं बसून पाळण्यावर झोपून होतो. हातरून केले बघा इथं पोरांनी, तसंच ठेवले. तिकडं भांड्याचा राडा तसाच पडलाय. उचल मोना, उचल मोना, तर उचल. ह्या खोकल्यानंतर जीव आणलाय नुसता, आरे आणलाय. खोकल्यानं लय झाले. खोकला एक जायना, ताप एक जायना, ताप येते सारखीच. काय करायचं, अवघड झाले. खोकला तर जबर खोकला येतोय, खोकलाच जायना, अवघड झाले. अवघड म्हणजे अवघड झाले. काय करायचं ह्या पोरांसाठी? रातचं अंधारचं बनवून जा हे करावं लागलं. गेलं शेवटी लेकरं येते, लेकरांसाठी जावंच लागतं. जातो, आणतो अंडे घेऊन येतो, तर करून दे पोरासनी, खाऊ दे बरं.